Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जो यश आहे तो यमुनाच्या खोलीमध्ये येतो. मुलं पण असतात. यश मुलांना बाहेर पाठवतो. त्यासोबतच तो यमुनाला म्हणतो की यमुनाताई, हे सगळं काय आहे आणि हे सगळं तू का केलंस? म्हणजे तुला नक्कीच कावेरीला हरवायचं होतं आणि अमृताला जिंकून द्यायचं होतं म्हणूनच केलंस ना? आता हे सगळं जे आहे ते मी सरळ जाऊन माला सांगणार आहे. तर त्यावरच जी यमुना असते ती शॉक होते. तिला समजत नाही की नेमकं यश हा खरंच जाऊन माला नाव सांगणार आहे की नाही. म्हणूनच ती यशला थांबवायचा मनापासून प्रयत्न करत असते. तेव्हा यमुना जी आहे ती यशला सांगते की अरे यश, माझं ऐकून तरी घे. मी हे सगळं अमृताला जिंकवण्यासाठी नाही किंवा कावेरीला हरवण्यासाठी नाही, तर मी हे सगळं आपल्या उदयदादासाठी केलं. त्याचं नुकतंच लग्न झालं आहे आणि त्यासोबतच त्याला त्याच्या बायकोला जिंकण्याचा किती आनंद होईल, त्याला खूपच बरं वाटेल की त्याची बायको ही जिंकली आहे, त्याला मनापासून आनंद होईल. यश हा शॉक होतो. त्याला काही अमृताचं वागणं अजिबातच पटत नाही. त्याला असं वाटतं की खरं तर यमुनाताईंनी ही गोष्ट मनापासून केलीच नसावी, कारण आधीपासूनच यमुनाताई ही अमृताच्या टीममध्येच आहे. तिला कावेरी ही आधीपासूनच आवडत नसते, पण तरीसुद्धा तो तिचं बोलणं ऐकून घेतो. दुसरीकडे मा ही पूजेसाठी सगळ्यांना हाका मारत असते. मा ही कावेरीला वगैरे सगळ्यांना बोलवत असते. इथे जी विद्या आहे ती येऊन ऑलरेडी बसलेली असते. तिला असं वाटतं की आता पूजा ही कावेरीचीच होणार आहे. त्यासोबतच इथे यश हा यमुनावरती प्रचंड चिडलेला असतो. त्याला असं वाटतं की खरंच जी यमुना आहे ती खोटं नाटक करते. पण नंतर त्याला असं वाटतं की जाऊ दे, यमुना ही माझीच बहीण आहे, तिच्यावरती मला कसला संशय करायचा आहे. म्हणूनच तो अजिबातच यमुनाचं ऐकून घेत नाही. तो शांत राहतो आणि तिचं नाव हे खाली सांगत नाही. दुसरीकडे कावेरी ही पूजेसाठी ओवाळून घ्यायला आलेली असते. त्यासोबतच मा ही तिला निरखून पाहते तर कावेरी ही थोडीशी विचित्रच दिसत असते. तेव्हा जी पौर्णिमा आहे ती तिला जवळून पाहते. तेव्हा पौर्णिमाला जाणवतं की कावेरीला ह्या कांजण्या झालेल्या आहेत. कावेरी शॉक होऊन जाते की अचानक मला कसं काय हे झालं. त्यासोबतच इकडे जी अमृता आहे खरं तर ती हसत असते तिने, कारण हे सगळं कारस्थान तिनेच केलेलं असतं, म्हणूनच तिला छान वाटत असतं. इथे मा कावेरीला कांजण्या झाल्यात हे ऐकून शॉक होते आणि तिला असं असं वाटतं की आता ही पूजा ती करू शकत नाही, कारण की आता तिला देवीच्या कांजण्या झाल्यात, म्हणूनच ती देवीची ही पूजा करू शकत नाही, हे शुभ मानलं जाणार नाही. हे ऐकून मात्र कावेरीला धक्का बसतो आणि त्यासोबतच इकडे मा सगळ्यांना सांगते की ही पूजा जी आहे ती दुसरं कोणीही नसून अमृता करेल. तिकडे यश येतो, हा कावेरीला बघायला जातो. तितक्यातच तो पाहतो की कावेरीला हे काय झालं आहे. तर मा ही यशलासुद्धा सांगते की यश, तू आधी कावेरीपासून लांब हो, कारण की कावेरीला कांजण्या झाल्यात आणि तिला कोणीही टच करायचं नाही किंवा तिच्याजवळसुद्धा कुणी जायचं नाही, सगळ्यांनी तिच्यापासून लांब राहायचं. इथे अमृता मनातच बोलत असते की बघ कावेरी, तुझी पूजा कशी हिरावून घेतली मी. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती शॉक होऊन जाते. मा तिला आतमध्ये खोलीमध्ये जायला सांगते. कावेरी ही उदास चेहऱ्याने खोलीमध्ये जायला निघून जाते. इथे यश हा तिला पाहतच असतो, कारण की तिची तर काहीच चुकी नसते, तिने काहीच केलेलं नसतं. इकडे अमृता ही स्वतःला ओवाळून घ्यायला खाली बसलेली असते, कारण माने आता तिला सांगितलेलं असतं की कावेरी तर ही पूजा करू शकत नाही, म्हणून दुसरं कोण करणार, तर दुसरं फक्त आणि फक्त तू करणार, तुझ्याशिवाय आता ही पूजा कोणी करूच शकत नाही, असं बोलून मा ही अमृताला ओवाळू लागते. अमृताच्या मनात एकच असतं की काहीही झाल्यास तरी कावेरीला तरी ही पूजा मला करून द्यायची नाही आहे, कारण की कावेरीला जर ही पूजा करून दिली तर तिचा माज जो आहे तो अजूनच वाढेल. आणि त्यासोबतच दुसरीकडे रात्री दिवाळीचा सण हा साजरा होत असतो. आकाशात फटाके वाजत असतात. कावेरी ही एकटीच खोलीमध्ये उभी असते, खिडकीमधून फटाक्यांना पाहत असते. तिला असं वाटतं की हे सगळं अचानक कसं काय झालं आणि त्यासोबतच मला कळत नाही आहे की हे अचानकच कसं काय झालं. आणि माने बोललेले शब्द हे तिला आठवू लागतात की कावेरीच्या जवळ हे कोणीच जायचं नाही आहे, कारण जो कोणी कावेरीच्या जवळ जाईल त्यालासुद्धा हा त्रास होईल, म्हणूनच कावेरीला त्या गोष्टीचा प्रचंड त्रास होत असतो. कावेरी जी आहे ती विचार करू लागते की नेमकं आता ह्याचं काय करायचं, कारण लवकरात लवकर मला काहीही केल्यास हे माझ्या अंगावर झालेला जो ॲलर्जी आहे ती मला घालवायचीच आहे, कारण जर ही लवकरात लवकर मी नाही घालवली तर मा मला यशपासून अजून लांब ठेवतील आणि मला त्यांचा हा जो प्लॅन आहे तो अजिबातच सक्सेसफुल होऊन द्यायचा नाही आहे.
मला असं वाटतंय की ह्याच्यामध्ये नक्कीच अमृताचा काही ना काहीतरी हात आहे, त्याशिवाय मला असं काहीच होऊ शकत नाही, कारण तसं आधी मी काही केलंसुद्धा नाही आहे. इकडे कावेरी जी आहे ती आरशामध्ये स्वतःला पाहत उभी असते, तर मागून यश तिला हाका मारत असतो. तो तिला म्हणत असतो की कावेरी दार उघडा. पण कावेरी म्हणते की मी अजिबातच चांगली दिसत नाही आहे, मी दार उघडू शकत नाही, मला स्वतःलाच बघायची लाज वाटते आहे, तुम्ही इथून निघून जावा. तर यश हा तर बाहेरून बोलत असतो की कावेरी तुम्ही दार उघडा, नाहीतर मी दार तोडून आतमध्ये येईल. असं म्हणून कावेरी घाबरते आणि लगेचच जाऊन यशला दार उघडू लागते. तेव्हा यश हा कावेरीच्या समोर येतो आणि तिला म्हणतो की तुम्ही असं का वागताय माझ्यासोबत, तुम्ही माझे बायको आहात आणि त्यासोबतच तुमच्यासमोर हे कांजण्या काहीच नाही आहेत, ह्यांना मी असंच पळवू शकतो आणि तुमच्या सौंदर्याला हे जे कांजण्या आहेत ते काहीच वाकडं करू शकत नाही. तर इकडे यश हा दिवा घेऊन कावेरीच्या समोर उभा राहतो. कावेरीला असं वाटतं की यश हा कधीच तिच्याजवळ येणार नाही किंवा तो तिच्या प्रेमापोटी तिला हातसुद्धा लावणार नाही. पण यश हा तिच्याजवळ येतो आणि त्यासोबतच तिला पाहतच राहतो, कारण दिवाच्या उजाळ्याने तिचा चेहरा जो आहे तो अजूनच जास्त सुंदर दिसू लागतो. तो तिला म्हणतो की तुमचा जो चेहरा आहे त्याच्यावरती काहीही झालं तरीसुद्धा तुमची सुंदरता जी आहे ती कधीच कमी होणार नाही. आणि त्यासोबतच तिला सांगतो की तुम्ही ह्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका, मला माहिती आहे की ही गोष्ट कोणी केली आहे आणि आपण लवकरात लवकर त्या गोष्टीचा उलगडा करू. मला तर असं वाटतं आहे की ह्या गोष्टीमध्ये फक्त आणि फक्त अमृताचा हात आहे, कारण तिलाच तुमच्या हातून ही पूजा होऊन द्यायची नव्हती. तर कावेरी तेव्हाच ठरवते की काही झालंच तरीसुद्धा अमृताला ती ती पूजा करून देणार नसते. तिला असं माहिती असतं की अमृतानेच सगळ्या गोष्टी ह्या तिला करून दिल्यात. तेव्हा यश हा बाहेर पडायचा प्रयत्न करतो कावेरीला घेऊन, तेव्हा अचानकच त्या दोघांच्याही समोर मा येते. मा यशला आणि त्यासोबतच तिचा हात पकडलेल्या कावेरीला पाहते.
हात
मा ही यशला ओरडते, त्याला म्हणते की यश, मी तुला आधीच सांगितलं होतं ना की कावेरीच्या जवळ जायचं नाही म्हणून, शिवाय तू तिला हात पण लावलास, तुला जर वर खाली काय झालं तर काय करणार आहोत आपण, आणि त्यासोबतच उद्या दिवाळ सण आहे आणि तू असं वागतोयस, तू माझं ऐकणार नसशील तर तू मला हे आधीच सांगून टाक. तर लगेचच यश जो आहे तो कावेरीकडे पाहून म्हणतो की मा, दिवाळीचा सण आहे आणि कावेरीला एकटं एकटं वाटायला नको म्हणूनच मी त्यांच्यासोबत गेलो. मा म्हणते की मी समजू शकते तुझा त्रास, ती तुझी बायको आहे, तुला तसं वाटणारच, पण मला असं म्हणायचं आहे तिला इतका त्रास होतोय तर कशाला जायचं तिच्याजवळ.
दुसरीकडे जी विद्या आहे ती अनुष्काला समजवत असते की दिवाळीचे कपडे हे आपण ह्या वर्षी घेणार नाही आहोत, आपल्या घरामध्ये थोडा त्रास चालू आहे, पैशांची तंगी चालू आहे. तेव्हा अनुष्का म्हणते की पण आई, माझ्या सगळ्या मैत्रिणींनी स्वतःसाठी दिवाळीचे छान छान नवीन नवीन कपडे घेतलेत, मला पण हवेत, मी पण अशी त्यांच्यासमोर नवीन कपडे घालून जाईल. इतक्यातच तिकडे अमृता येते. अमृता ही विद्या आणि त्यासोबतच अनुष्काचं सगळं बोलणं ऐकत असते आणि लगेचच अमृता म्हणते की दिवाळीचे कपडे आपल्याला नाही घ्यायचे ह्या वर्षी, हे तुम्ही तुमच्या मुलीला का समजून सांगत नाही? तर विद्या ही चिडते तिच्यावरती. तर इतक्यातच अनुष्का जी आहे ती अमृताला छान अशा पद्धतीने बोलते की मला पण ह्यावर्षी दिवाळीचे नवीन कपडे पाहिजेत, माझ्या सगळ्या मैत्रिणींनी नवीन कपडे घेतलेत. तर अमृता ही ओरडते तिच्यावरती, तर विद्या पण तिच्यावर चिडते. तिला म्हणते की हे बघा, तुम्हाला जर नीट बोलायचं आहे तर माझ्या मुलीशी नीट बोलायचं, नाहीतर जर तुम्हाला या माझ्या मुलीच्या रडण्याचा त्रास होत असेल तर तुम्ही इथून निघून जाऊ शकता, इथे थांबायची काही एक गरज नाही आहे. तर तेव्हा अमृता जी आहे ती अनुष्काशी नीट बोलते, तिला नीट समजावते की हे बघ बाळा, आपल्याला ह्या वर्षी दिवाळीचे नवीन कपडे हे घेता येणार नाही. लगेचच विद्याला कळतं की अमृता जी आहे ती नाटकं करतीये आणि त्यासोबतच उदयनी तर तिला छान अशी नवीन साडी दिलेली असते. ती गोष्ट पण विद्या जी आहे ती अमृताला बोलून दाखवते. तेव्हा अमृता म्हणते की जी साडी आहे ती माझ्या नवऱ्याने मला घेऊन दिली आहे, मी कोणासाठीच घेतलेली नाही आहे किंवा मी स्वतःसाठी सुद्धा घेतलेली नाही आहे. विद्याला तिचे सगळे जे नाटकं आहेत ते समजून जातात. ती म्हणते की तुम्ही एकही क्षण इथे थांबू नका, तुम्ही निघून जावा. इतक्यातच विद्या ही अनुष्काला समजवते की हे बघ बाळा, तुला ह्या वर्षी तू दिवाळीसाठी नवीन ड्रेस हा भेटणारच, काळजी करू नको, आपण काहीही करू आणि तुझ्यासाठी नवीन कपडे घेऊ. त्यासोबतच हे सुद्धा विसरू नको की त्या कपड्यांसुद्धापेक्षा आमच्या सगळ्यांचं तुझ्यावरती खूप जास्त प्रेम आहे. हे ऐकून विद्या ही अनुष्काला स्वतःच्या जवळ घेते. इथे कावेरी जी आहे तिला असं वाटतं की मला अचानकच अंगावरती ह्या कांजण्या कशा काय होऊ शकतात, लहानपणीच मला हे होऊन गेलं आहे, म्हणजे पुन्हा एकदा व्हायचं काहीच कारण नाही आहे. म्हणजे नेमकं ह्याच्यामध्ये अमृताचंच काहीतरी कारस्थान आहे. ते कारस्थान तिने कशासाठी केलं आहे हे मला आत्ता कुठे चांगलं कळतं आहे. आणि त्यासोबतच कावेरी चंदनचा लेप लावायचा प्रयत्न करत असते. ती चंदनचा लेप बनवते आणि स्वतःच्या चेहऱ्यावरती जिथे जिथे तिला कांजण्या झाल्यासारखं वाटतंय किंवा ॲलर्जी झाल्यासारखं वाटतंय त्याच्यावरती तो ती लेप लावते. तिला असं वाटतं की जर अजून हे माझ्या चेहऱ्यावरपासून मा ही मला वेगळी ठेवेल.
तर यश.
दुसरीकडे मा ही सगळ्यांना उटणं लावायला बोलवत असते, यश, उदय त्यासोबतच संदीपलासुद्धा. तेव्हा यश हा मासमोर येतो आणि माला म्हणतो की मा, ह्यावर्षी दिवाळ सण आहे आणि त्यासोबतच आपल्याला नवीन काही गोष्टी घडणार आहेत या घरामध्ये. आपल्या घरामध्ये दोन दोन नवीन सुना आल्यात, ह्या गोष्टी मा ही यशला सांगते. त्यासोबतच तिला सांगते की लहानपणी कसा तू शांत बसायचास, मी तुला उटणं लावायची, ह्या सगळ्या गोष्टी मा आठवू लागते आणि त्यासोबतच इमोशनलसुद्धा येते. यश हा तर खूपच जास्त माला इमोशनल बघून त्याला पण विचित्र वाटतं. तो म्हणतो की मा, आज दिवाळी आहे आणि तू डोळ्यामध्ये अश्रू काढणार आहेस का? तर यश म्हणतो की तुला असं अश्रू काढताना मला अजिबातच आवडणार नाही, कारण की तू मा आहेस माझी, तुझ्या डोळ्यात पाणी आलेलं मला अजिबातच आवडणार नाही. इतक्यातच तिकडे संदीप आणि त्यासोबतच उदयसुद्धा येतो आणि तिघांनाही आता उटणं लावायची बारी येते. तेव्हा मा जी आहे ती तिच्या तिन्ही सुनांना बोलवते. ती तिघांनाही बोलवते आणि त्यासोबतच उटणं लावायला बोलवते. तर संदीपला उटणं तर ही विद्या लावणार असते, त्यासोबतच उदयला तर अमृताच लावणार असते, कारण आता त्या दोघांचंही नवीन लग्न असतं. इथे यशला पण उटणं लावायचं असतं, पण मात्र यशला कावेरी उटणंही लावू शकत नसते. इथे जो उदय आहे त्याची पूजा म्हणजे त्याची ओवाळणी ही अमृता करत असते. अमृता खरं तर तुटक्या मनाने करत असते, कारण तिला हे अजिबातच हे सगळं करायचं नसतं. त्यासोबतच ती विद्यालासुद्धा सांगते आणि अमृतालासुद्धा सांगत असते. तेव्हा अमृता हे विद्याला दिसत असतं.
ही वरच्या मनाने सगळं करते
तेव्हा ती कावेरी वहिनींनासुद्धा आवाज द्यायला सांगते आणि त्यासोबतच मा ही कावेरीलासुद्धा बोलवायचा प्रयत्न करत असते. पण जेव्हा मा ही कावेरीला बोलवत असते तेव्हाच माला आठवतं की कावेरीला तर कांजण्या झाल्यात, म्हणून ती काहीच करू शकत नाही. तेव्हा इथं कावेरी ही पूर्णपणे सकाळी बरं होऊन आठवणीने माच्या समोर येते. मा ही कावेरीला पाहते आणि पाहता क्षणी मा कावेरीला बघून शॉक होऊन जाते, कारण कावेरी आता सकाळीच पूर्णपणे बरी होऊन आलेली असते. त्यासोबतच इकडे ती सगळ्यांसमोर येते. सगळेजण शॉक होऊन कावेरीला पाहत असतात. इनफॅक्ट इथे जी विद्या आहे तिला तर आनंद होतो आणि तिला बरंसुद्धा वाटतं, कारण तिला असं वाटतं की बरं झालं की अमृताला आता कुणीतरी टक्कर देण्याला आलं. तेव्हा यश पण कावेरीला बघून खुश होतो. लगेचच मा ही कावेरीला विचारते की कावेरी, एका रात्रीत तुझ्या अंगावरच्या ह्या सगळ्या ज्या कांजण्या आहेत त्या कशा काय आणि कुठे गेल्या म्हणून. तेव्हा जी कावेरी आहे ती म्हणते की मा, मला लहानपणीसुद्धा होऊन गेलं होतं हे सगळं, म्हणून मी स्वतःवरती उपचार केले आणि त्याच्यावरती जो मेन लेप असतो तो मला सापडला आणि तोच मी वापरला, म्हणूनच मला आज बरं वाटतंय. तेव्हा मा म्हणते की ठीक आहे, बरं झालं, चांगलीच गोष्ट आहे, आता लगेचच यशला उटणं लावून घे आणि त्याला ओवाळूनसुद्धा घे. तेव्हा अमृताला तर अजिबातच आवडत नाही, कारण कावेरी ही तिच्यासमोर आलेली असते. कारण हे सगळं जे कारस्थान असतं ते खरं तर अमृताचंच असतं, जे तिने कावेरीसाठी रचलेलं असतं. तेव्हा कावेरी जी आहे ती अमृताला म्हणते की तुझं हे सगळं जे कारस्थान आहे ते तुझ्यावरतीच उलटं पडणार आहे, एवढं मात्र तू लक्षात ठेव. असं बोलून अमृता ही शॉक होते आणि त्यासोबतच कावेरीच्या बाजूला जाऊन उभी राहते. आणि तिथे तिन्ही सुना लगेचच त्या तिघीही आपल्या आपल्या नवऱ्याला ओवाळू लागतात. कावेरी ही यशला ओवाळू लागते आणि त्यासोबतच यशला ती हे सुद्धा म्हणते की तुम्हाला ओवाळायला मला खरं तर मनापासून यायचं होतं, म्हणूनच मी आज. कावेरीला खूप जास्त आनंद होत असतो. धर्माधिकाऱ्यांच्या तिन्ही सुना एकमेकांच्या नवऱ्यांना खूपच छान असे ओवाळत असतात. आता इथे उदय जो आहे त्याला अमृता ही छान अशी ओवाळत असते, पण अमृताचं अजिबातच इच्छा नसते, म्हणूनच अमृता चुकून जी आहे ती उदयच्या डोळ्यातच बोट घालते. तेव्हा लगेचच जी अमृता आहे तिला उदय म्हणतो की अगं अमृता सावकाश, माझ्या डोळ्यात बोट घालतेस तू, डोळ्यात सगळं उठणं गेलं. तेव्हा विद्या आणि त्यासोबतच कावेरी हसतात त्यांना आणि म्हणतात की अहो छान असं उठणं लावा ना, तुम्ही असं का करताय उदय भाऊजींसोबत. तेव्हा ते हसू लागतात. इथे कावेरीसुद्धा यशला घासून घासून उठणं लावत असते आणि त्यासोबतच लगेचच जेव्हा ते लोक आपल्या आपल्या रूममध्ये जातात, इथे अमृता ही स्वतःचा तोंड पुसत असते. तेव्हा जेव्हा ती टॉवेलवरून चेहरा काढते तेव्हा तिच्या चेहऱ्यावरती सुद्धा जशा कांजण्या झालेल्या असतात तशा सेम तिला सुद्धा झालेल्या असतात.
सेम कावेरीला.
ते पाहून तिला खूप चिळस वाटते, तिला खूप घाण वाटतं आणि ती स्वतःचेच इव इव करत राहते. तेव्हा यश म्हणतं की हे सगळं तू कसं कावेरीसोबत केलं आहेस ना हे मात्र मला माहिती आहे, म्हणूनच हे आज तुझ्यासोबत उलटलं आहे एवढं मात्र तू लक्षात ठेव. आम्हाला माहिती होतं की हे सगळं कारस्थान जे आहे ते तुझं आहे, म्हणूनच आम्ही काही बोललो नाही, आम्ही शांत राहिलो आणि आता हे तुझ्यावरच कसं उलटलं आहे हे मात्र तू लक्षात ठेव आणि ह्याच्यावरच आम्ही आता काय करणार आहोत हे पण लक्षात ठेव. तेव्हा अमृता म्हणते की तुम्ही काय लेप लावलाय तो प्लीज मला पण सांगा, मला हे सगळं नको आहे माझ्या चेहऱ्यावरती. तेव्हा यश आणि त्यासोबतच कावेरी तिला बघून हसू लागतात आणि आजचा भाग हा इथे संपतो.